News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ तिरंगा यात्रेच्या नियोजनासाठी सर्वपक्षीय बैठक संपन्न. वैश्य समाज मंदिर देहूरोड इथं संपन्न. भारतीय सैन्यानं पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना धडा शिकवला व त्यांचं काही ठिकाणी भारतीय सैन्यानं पाकिस्तानच्या विमानं, ड्रोन, एअरपोर्ट हे असे अनेक ठिकाणी भारतानं उद्ध्वस्त केलं आहे. भारताच्या सैन्यांनी जे कार्य केलेलं आहे त्याबद्दल भारतीय सैन्याच्या विजय रॅली म्हणून भारतीय तिरंगा यात्रा ही देहूगावपासून देहूरोड ते तळेगाव सोमटना फाटा असे वडगावपर्यंत तिरंगा यात्रा निघणार आहे. या यात्रेमध्ये मोठ्या संख्येनं टू व्हीलर तसेच फोर व्हीलर माजी सैनिक व सर्व पक्षीय यामध्ये सहभागी होणार आहेत. यामध्ये भारतीय संविधान सन्मान समितीचे सर्व पदाधिकारी हे सहभागी होणार आहेत. तसेच यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शिंदे गट, भाजपा, RPI, Republican party, व्यापार संघटना, देहूरोड पत्रकार संघटना, शेतकरी तसेच वारकरी संप्रदाय अनेक पदाधिकारी यावेळी आजच्या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीसाठी माजी राज्यमंत्री बाळा भेगडे तसेच मंडल अधिकारी रघुवीरजी शेलार, मंडल अध्यक्ष तसेच उमेश शिंदे, भगवान दरेकर, संदीप बालगरे, मिकी कोचर, पंडित बालगरे, बाबू हिरवटकर, सूर्यकांत वाघ, सुर्वे बाबू कोळी, विशाल खंडेलवाल, रामस्वामी, विनोद बाराते, विलास शिंदे, अशी शेलार, अभिमान शिंदे, शांताराम बापू, चिरा खंडेलवार, दत्तात्रय मंडळ, शंकर भेगडे, विराज शिरवळकर, सुरेंद्र पाटील, मच्छिंद्र परांडवल व संविधान सन्मान समितीचे अध्यक्ष डॉक्टर रामभाऊ ताटे, चंद्रशेखर पात्रे, शशिकांत सख्तगुरू, माजी सैनिक अजित पवार घाडगे इत्यादी मान्यवर आजच्या मीटिंगला हजर होते. पुढे कळवण्यात आलं आहे की यावेळी राज्यमंत्री बाळा भेगडे व रघुवीरजी शेलार यांनी लोकांना सहभागी होण्यासाठी आवाहन केलं आहे.
सर्वांना नमस्कार, जय हिंद. आपल्या देशातल्या एक 26 निरपराध सामान्य नागरिकांवरती जो आतंकवादी भ्याड हल्ला पुलवामामध्ये 22 एप्रिल रोजी झाला, त्यानंतर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि भारताचे तिन्ही सैन्यदलाचे प्रमुख आणि सर्व पक्षीय नेते प्रमुख यांनी एक निर्णय घेऊन या आतंकवादाला टेचून काढण्यासाठी आणि नस्तनाबूत करण्यासाठी ज्या प्रकारे ऑपरेशन सिंदूर चालवलं, आमच्या 26 भगिनींचं सिंदूर उजाडलं गेलं, तर आपण त्यांचे नेस्तनाबूत या सिंदूर ऑपरेशनच्या माध्यमातून पाकिस्तानात तळातले जवळपास 11 ठिकाणचे त्यांचे विमानतळं असतील, हवाई बेस असतील किंवा 9 ठिकाणी आतंकवादी बेस असतील, हे नेस्तनाबूत करून शेकडो आतंकवादी आणि जवळपास 100च्या वरती पाकिस्तानी सैनिक देखील त्या ठिकाणी आपण टार्गेट करून पाकिस्तानला गुडघ्यावरती आणलं. त्याबद्दल या सैन्याचा गौरव करण्यासाठी, या देशाचा अखंडत्व आणि राष्ट्रीय भक्ती याचा गौरव करण्यासाठी आपण देहू मावळमध्ये एक मोठी तिरंगा यात्रा काढत आहोत. या तिरंगा यात्रेचं नियोजन आदरणीय आपल्या मावळ तालुक्याचे माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे असतील आणि संपूर्ण तालुक्यातील आपले सर्वपक्षीय नेते असतील आणि सर्व धर्मीय समाजाचे प्रमुख नेते, कार्यकर्ते यांनी या ठिकाणी आपल्याला या कार्यक्रमासाठी नियोजन करण्याचं विनंती केली. त्याचं आपण या ठिकाणी नियोजन केलं आहे. गेल्या 2 दिवसामधनं वेगळ्या वेगळ्या बैठका घेऊन आपण ते सगळं नियोजन पूर्ण केलं आहे. या संदर्भातली माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोचावी म्हणून आज या कार्यक्रमाचे जे खऱ्या अर्थाने याचे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आहेत आदरणीय माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं माहिती देण्यासाठी आपल्या सर्व पत्रकार बांधवांशी आणि नागरिकांशी मीडियाच्या माध्यमातून आज ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन या कार्यक्रमाची माहिती देत आहेत. मी आदरणीय बाळाभाऊंना विनंती करतो की आपण या तिरंगा यात्रेचं माहिती द्यावी.
जम्मू काश्मीरमधल्या पेहलगाम या ठिकाणी 22 एप्रिलला झालेल्या भारतातील सर्वसामान्य पर्यटक असलेल्या नागरिकांच्या वरती आतंकवाद्यांनी जो हल्ला केला त्यामध्ये त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताच्या सैनिकांनी पाकिस्तानला ज्या पद्धतीने त्या ठिकाणी उत्तर दिलं, आमच्या 26 निरपराध नागरिकांवर केलेल्या हल्ल्याचा विरोधात त्या ठिकाणी पाकिस्तानमधले 11 एअरबेस आणि 9 आतंकवादी तळ उद्ध्वस्त करून 100पेक्षा जास्त आतंकवादी, 40पेक्षा जास्त पाकिस्तानचे सैनिक त्या ठिकाणी भारतीय सैनिकांनी ज्या पद्धतीने त्याला उत्तर देऊन याचा बदला घेतला, त्या भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ मावळवासियांच्या वतीने सर्वपक्षीय, सर्व समाज, सर्व संस्था यांच्या माध्यमातून जगद्गुरू संत तुकाराम महाराज मंदिर या ठिकाणी मंदिरामध्ये जाऊन महाराजांचं दर्शन घेऊन देहू, देहूरोड, सोमाटणे फाटा, तळेगाव विप्रज फाटा, मारुती मंदिर चौक, त्याचबरोबर तळेगाव स्टेशन चौक, वडगाव फाटा आणि वडगाव पंचायत समिती मावळ या ठिकाणी माझ्या भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ त्या ठिकाणी आपण तिरंगा यात्रा काढणार आहोत. जे त्या ठिकाणी आमचे निरपराध नागरिकांचा बळी गेला त्यांना श्रद्धांजली समर्पित करत आहोत आणि त्यांनी ज्या पद्धतीने त्यांच्या कुटुंबाने या संपूर्ण लढ्यामध्ये भारतीय सैन्याचं देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं अभिनंदन केलं. पुण्यातल्या आमच्या त्या ठिकाणी असणाऱ्या एका भगिनीने सांगितलं, सकाळी 6 वाजता 7 तारखेला ती वेळ होती की माझ्या कपाळावरचं कुंकू पुसलं, परंतु मोदीजींनी ऑपरेशन सिंदूर नाव देऊन खऱ्या अर्थाने आम्हाला सन्मान दिला. हे जे वाक्य त्यांनी सांगितलं हे खऱ्या अर्थाने संपूर्ण भारतीयांच्या अपेक्षा भारताच्या सैनिकांनी पूर्ण केलेल्या आहेत. म्हणून तमाम मावळवासियांना विनंती करतो, ही तिरंगा यात्रा ही राष्ट्राच्या अखंडतेसाठी, भारताच्या स्वाभिमानासाठी आणि भारतीय सैन्याच्या शौर्यासाठी आपण त्या ठिकाणी काढत आहोत. सर्वांनी मोठ्या संख्येने या तिरंगा यात्रेमध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या देशाविषयी असलेल्या प्रेम आपण त्या ठिकाणी व्यक्त करावं, अशी आपल्या सर्व वाहिनीच्या माध्यमातून या ठिकाणी मावळच्या तमाम जनतेला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.